तर काही काही जण जेव्हा घावणे करतात त्यावेळी घावणे पॅनवरतीच तुटले जातात, पॅनवरून उचलत नाही Kiva चिकट होतात. तर ते कशासाठी होतात आणि त्याच्यासाठी काय केले पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पीठ आहे ते आपल्याला मैद्यासारखं फाईन नको, थोडंसं हाताला ते जाडसर लागलं पाहिजे असं आपल्याला पीठ पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्याला जो पॅन आहे तो व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचा, त्याच्यावरती तेल लावायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि त्याच्यावरती बॅटर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं अगदी कडेने मध्येपर्यंत घालत यायचं आहे. मधोमध आपल्याला बॅटर ओतायचं नाही. बॅटर जर मधोमध ओतलं तर इकडे तिकडे पसरलं जातं आणि ते व्यवस्थित करायलाही आपल्याला होत नाही आणि घावणा आहे तो कुठेतरी बारीक कुठेतरी जाडसर असा येतो. दुसरं म्हणजे घावणा करताना गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. घावणा खालून व्यवस्थित सुकला पाहिजे. घावणा व्यवस्थित सुकला, त्याच्या कडा उचलल्या गेल्या की मग त्याला पलटी मारायचा आणि अगदी काही सेकंदापर्यंत दुसऱ्या साईडने देखील ठेवायचं.
त्यानंतर एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला अशा पद्धतीने घावना काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही.